अभिजात भारतीय शास्त्रीय संगीतातील किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचं आज सकाळी पुण्यात निधन झालं. त्या ब्याण्णव वर्षांच्या होत्या. सुरेश बाबूंकडून किराणा घराण्याच्या गायकीची रितसर तालीम मिळाल्यानंतर हिराबाई बडोदेकर, आमिर खान, बडे गुलाम अली खान यांच्या गायकीनं त्यांना वेगळी वाट दाखवली. भावपूर्ण स्वरलगाव, बुद्धिप्रधान मांडणी आणि आलाप ताना यांचं लालित्यपूर्ण सादरीकरण ही त्यांच्या गायकीची वैशिष्ट्य होती. सुरुवातीच्या काळात आकाशवाणीचा संगीत विभाग तसंच एस एन डी टी विद्यापीठात संगीत विभाग प्रमुख म्हणूनही त्यांचं योगदान राहिलं आहे. अनेक भारतीय तसंच परदेशी विद्यापीठांमधूनही त्यांनी संगीत अध्यापनाचं कार्य केलं. डॉक्टर प्रभा अत्रे फाउंडेशन आणि स्वरमयी गुरुकुलच्या माध्यमातून त्यांनी शास्त्रीय संगीताच्या प्रसारासाठी स्वतःला वाहून घेतलं होतं. संगीत नाटक अकादमी पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला होता.
आ कौन गली गयो श्याम श्याम हाँ कौन गली गयो श्याम मोरा श्याम बता दे कौन गली गयो श्याम श्याम।
किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक आनंद भाटे तसंच ज्येष्ठ गायिका श्रुती सडोलीकर यांनी प्रभाताईंच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे.
घटना आहे. आमच्या किराणा घराण्याच्या त्या ज्येष्ठ गायिका होत्या आणि अजूनही उत्तम प्रकारे कार्यरत होत्या. इनफॅक्ट उद्याच त्यांची एक कॉन्सर्ट असणार होती, त्यामुळे असं त्यांचं अचानक निघून जाणं ही खूप चटका लावणारी आणि धक्कादायक घटना आहे आमच्या सगळ्यांसाठी. मला असं वाटतं की त्यांनी जसं किराणा घराण्याचं गाणं समृद्ध केलंच, पण त्याच्याचबरोबर त्या अतिशय प्रयोगशील आणि प्रगल्भ विचारांच्या गायिका होत्या आणि त्यामुळे त्यांनी स्वतःची एक अशी स्वतंत्र शैली निर्माण केलेली होती. जसं त्या ग्रेट परफॉर्मर होत्या तसंच संगीतातलं संशोधन असेल, त्या संगीताविषयी त्यांचे जे विचार असतील तर हेही योगदान त्यांचं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांचे विचार त्यांनी पुस्तक रूपाने असेल किंवा रेकॉर्डिंगच्या रूपात असेल ते लोकांसमोर ठेवलेले होते. खूप मोठी पोकळी म्युझिक क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे त्यांच्या जाण्याने, असं मला वाटतं.
गेल्या किमान साठ वर्षांचा त्यांचा आणि माझा परिचय होता, सहवास होता. आणि या सहवासामध्ये मी काय पाहिलं तर अतिशय निकोप नितळ आवाज, स्वराचं मार्दव आणि माधुर्य कायम ठेवून आपल्या घराण्याची गायकी कशी प्रस्तुत करावी, नवनवीन रचना कशा रचाव्या आणि केवळ गायन कौशल्यावरतीच निभावून न नेता संगीताच्या अनेक अंगांच्यावरती विचार करून त्यातले मौलिक विचार लेखांच्याद्वारे, पुस्तकांच्याद्वारे कसे मांडावे, मुद्देशीरपणानं आपलं म्हणणं कसं पटवून द्यावं हे प्रभाताईंनी अनेक वर्ष केलं. अशा व्यक्तींना आदर्श मानूनच आम्ही आमची वाटचाल सुरू केली होती. त्यांच्या घराण्याची जी स्वराची आणि लयीची सुंदर उपज त्यांच्याकडे आली होती त्यांच्या गुरूंच्याकडून, त्याचा त्यांनी अनेकदा सुंदर प्रत्यय दिलेला आहे.